नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon solapur या ठिकाणचे कांदा बाजारभाव आणि कांदा अनुदान संदर्भातील महत्त्वाचा GR निघालेला आहे. आता कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना मिळणार 20,000 रुपये अनुदान स्वरूपात. काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, GR काय निघाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून, चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा असं नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा अनुदान संदर्भातील महत्त्वाची बातमी आपण बघत आहोत. अगोदर नंतर lasalgaon आणि solapur या ठिकाणचे बाजारभाव बघणार आहोत. कांदा अनुदान चौथ्या हप्त्यात 20,000 रुपये मिळणार. मागील वर्षी जाहीर केलेल्या कांदा अनुदानाचा पहिल्या हप्त्यात 10-10 हजार रुपये व तिसऱ्या हप्त्यात 4,000 रुपये प्राप्त झालेल्या शेतकऱ्यांना आता चौथ्या हप्त्यात 20,000 रुपये मिळणार आहे. यासंबंधी शासन निर्णय परिपत्रक GR काल दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी निघाला आहे. एकूण 211 कोटी 66 लाख रुपयाचे अनुदान महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना खात्यात जमा होणार आहे. ज्यांची एकूण कांदा अनुदानाची रक्कम 44,000च्या आत आहे त्यांना मागील 24,000 वगळून शिल्लक पूर्ण रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. <clears throat> आणि जर ज्यांनी अनुदान रक्कम 44,000पेक्षा जास्त आहे त्यांना 20,000 रुपये खात्यात जमा होतील. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 9 फेब्रुवारी 2024 शुक्रवार रोजचे बाजारभाव आहे. तर एकूण कांदा लिलावामध्ये 300 नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी 300 नग, उन्हाळा कांद्यासाठी आवक नाही. तर एकूण टोटल कांदा आवक अंदाजे 300 नगातून क्विंटलमध्ये जर बघितले, कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये 6,000 क्विंटलची दाखल झाली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर लाल कांदा कमीत कमी 500 जास्तीत जास्त 1161, सरासरी 1000 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. उन्हाळा कांद्याची आवक नसल्यामुळे बाजारभावसुद्धा उपलब्ध नाही. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती solapur या ठिकाणी 9 फेब्रुवारी 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. कांदा गाड्यांची आवक तुम्ही बघू शकता, 370 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत मात्र वाढ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत महाराष्ट्र सबस्क्राईब नक्कीच करायला विसरू नका. भेटूया पुढे.